सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांचं स्वामी my life Sheetal ह्या चॅनलवरती मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपलं स्वामी मूर्ती आर्ट आहे, जसं की स्वामींच्या मूर्ती, पितळी, स्वामींचे वस्त्र, स्वामींचे अलंकार, देवी देवतांच्या मूर्त्या, त्याच्यासाठी चंदन पावडर म्हणजे अभिषेक करताना आपण जेव्हा देवता साफ करतो त्यासाठी लागणारी ओरिजिनल चंदन पावडर, स्वामींचा ओरिजिनल गंध, हिना अत्तर, गुलाब अगरबत्ती, म्हणजे आमच्या स्वामी वस्त्र अलंकारमध्ये 3000पेक्षा जास्त प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील आणि सगळे नॅचरल आहेत बरं का, केमिकल कोणतंही ॲड नाहीये, कोणतंही त्याच्यामध्ये सेंट ॲड नसतं, सगळे प्रोडक्ट हे आमचे नॅचरल आणि चांगले असतात. तर बघा दत्तगुरूंची मूर्ती, बाळू मामा, सगळ्या म्हणजे ज्या देवी देवतांची तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल त्या देवी देवतांच्या मूर्त्या, त्याच्यासोबत पूजा साहित्य, खूप सुंदर आणि चांगल्या आणि उत्तम क्वालिटीचे असे वस्त्र. तसंच बघा अगरबत्त्या मिळतात आपल्याकडे, महालक्ष्मीचा मुखवटा मिळतो, महालक्ष्मीला कलशाला घालायसाठी साडी मिळते. म्हणजे आपल्याकडे देवपूजा तुम्हाला करायची इच्छा असेल तर काही मिळत नाही असं नाही, तुम्हाला जे हवं असेल तर तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये फक्त व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता. तसंच खूप सुंदर अशा बघा आपल्याकडे समय आहेत, स्वस्तिक दिवा आहे, म्हणजे भरपूर व्हरायटी आणि एकदम उत्तम क्वालिटीचं आपल्याकडं चांगल्या क्वालिटीच्या ब्रासच्या प्युअर पितळी सगळ्या पूजा साहित्य वस्तू मिळतात. तर तुम्ही त्या इझीमध्ये ऑर्डर करू शकता. फक्त व्हॉट्सअप मेसेज, कॉल कोणताही रिसीव्ह केला जात नाही. तसंच ह्या सगळ्या वस्तू घरपोच आहेत. तसंच धनलक्ष्मी कुंचन सुद्धा तुम्हाला घरपोच पूजा करून विधिवत पाठवलेला आहे. काही ताईंना त्या कुंचनचा बराचसाच अनुभव आणि चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. तर बघा अशी साधी सोपी सेवा आहे. तर असं नाहीये की तुम्ही त्या वस्तू घेतल्या आणि नुसती पूजा केली तर तुम्हाला धनलाभ किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला बरकत किंवा तुमच्या व्यवसायामध्ये यश किंवा खूप पैशाचा एकदम पाऊस पडणार आहे असं होत नाही. प्रत्येक गोष्ट ही सेवेतून होते, म्हणजे तुम्हाला प्रत्येक सेवेचं हे फळ भगवंत वेळोवेळी देत असतो. ह्यासाठी भगवंताची आराधना, ज्या तुम्ही काही वस्तू घेताय त्या वस्तूचं विधिवत पूजन, त्या वस्तूला धूपआरती, नैवेद्य ह्या गोष्टी करणं गरजेचं असतं आणि त्यासोबत तुमचं सातत्य असणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही आज वस्तू घेतली, आज खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, आज पूजा केली, नको आता पुढचा शुक्रवार आहे ना, मला खूप कंटाळा आलाय, मी काही पूजा करणार नाही, हा बघता येईल पुढच्या मंगळवारी, असं नाही चालणार. कोणत्याही सेवेचं फळ तेव्हाच मिळतं, त्या सेवेमध्ये तुमच्या सातत्य असायला पाहिजे, ती सेवा नित्य उपासना केली पाहिजे. आणि भगवंत कोणत्याही गोष्टी तुमच्या काढूनही घेत नाही, तुम्हाला देतही नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कर्म प्रारब्धानुसार तुम्हाला मिळत असतात. हो, पण भगवंत काय करतो, जो कर्म प्रारब्ध भोग आहे तो कमी करण्याचा किंवा त्याची तुम्हाला भोगण्याची सहनशीलता, शक्ती, ताकद भगवंत देतो. त्यामुळे बघा, सेवेतून आपलं चांगलं होतं, वाईट काही होत नाही. आणि कधी कधी असे पण प्रसंग वेळ येतो, अरे हा लवकर सेवेत आला आणि ह्या खूप कमी वेळात देवाने ह्याला फळ दिलं, ह्याला कमी वेळात देवाने खूप काही दिलं. तसं नसते, कारण त्याचा मागच्या जन्मीचा कर्म खूप कमी असेल किंवा कदाचित त्याच्यातून कोणतं पाप घडलंच नसेल, त्यामुळे त्याला प्रचिती आणि अनुभव लवकर आला असं समजायचं. आपण खूप वर्ष सेवा करतोय पण फळ मिळत नाही, तेव्हा असं समजायचं की माझा मागच्या जन्मीचा कर्म खूप मोठा आणि काहीतरी वाईट असणार आहे, त्यामुळे देवाला सुद्धा खूप वेळ लागतोय माझ्यासाठी काहीतरी करण्यासाठी किंवा मला योग्य फळ किंवा मला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी. त्यामुळे कधी वाईट वाटून घ्यायचं नाही. प्रत्येकाच्या सेवेचं, प्रत्येकाच्या भक्तीचं, प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानुसार देव फळ देतो. मी नेहमी म्हणते की कर्माचाच हिशोब होतो, तुम्ही कितीही काही करा, शेवटी कर्म चांगला असेल ना तर साक्षात देव आपल्या सोबत असतो. आणि आयुष्यामध्ये गुरुचं असणं फार महत्वाचं आहे, कारण गुरु असतील तर आपला मार्ग कधी चुकत नाही, आपण कधी भटकत नाही मार्गावरती. तर बघा, आज खूप एक छान असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण स्वामी सेवेतून भेटलेली एक ताई आहे, तिचा जीवन संघर्ष खूप मोठा आहे आणि तुम्हा प्रत्येकाला तो ऐकायचा आहे बरं का. कारण कसं असतं, तुम्ही खूप पीडित असताना पुन्हा पुन्हा आयुष्याकडून तक्रार, खूप कंप्लेंट, खूप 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 काही असतं. तर तुम्ही ह्याच्याकडे, ह्या ताईकडे बघून तुम्हाला जगण्याची नवीन उमेद मिळेल, तुम्हाला जगण्याची नवीन प्रेरणा मिळेल. कारण प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काहीतरी देवाने कमी दिलेली असते. प्रत्येकाचंच आयुष्य हे परफेक्ट आणि छान आणि सुंदर असं नसतंय. जन्मताच चांदीचा आणि सोन्याचा चमचा घेऊन कोणी जन्माला येत नाही. बाळाला सुद्धा जेव्हा आपण आईच्या पोटातून जन्म घेतो तेव्हा त्या बाळाला सुद्धा आईचं दूध पिण्यासाठी रडावं लागतं, तेव्हा कळतं आईला, अरे आपल्या बाळाला भूक लागली. मग तुम्ही सांगा बरं, तुम्ही प्रयत्नच नाही केला तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कसे काय येतील? त्यामुळे नेहमी प्रयत्न करायचा आणि आपण नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक राहायचं. तर बघा, अशाच एक ताई आहेत इस्लामपूरच्या, त्या स्वामी सेवेतून मला भेटल्या आणि खूप म्हणजे चांग बघा, कधी कधी काय होतं, ज्या माणसाशी माझे अटॅचमेंट किंवा माझं रिलेशन जोडतं, असं मला वाटतं की स्वामींची कदाचित काहीतरी इच्छा असावी, आणि तसंच झालं. कारण बघा, तिचा संघर्ष असा आहे की लहान वयामध्ये बघा खूप तिने संघर्ष केला, म्हणजे की शाळेला जाताना 20 रुपये सुद्धा फी भरायला नसायची, वीटभट्टीवरती काम करावं लागायचं त्या 20 रुपयासाठी, दुसऱ्यांची कपडे घालून आयुष्य काढलं, शाळेमध्ये जायचं किंवा टिफिन सुद्धा वेळेवरती म्हणजे चांगला, म्हणजे खूप काही गोष्टी अशा तिच्या आयुष्यात तिने संघर्ष केला, आजपर्यंत तिला संघर्षच आहे, पण तिने स्वामींचे चरण सोडले नाही बरं का. तर बघा, तिने लग्न सुद्धा केलं नाही तिच्या आईसाठी, कारण तिच्या आईला कोण सांभाळेल किंवा तिच्या आईला सांभाळणार, आज कलियुग आहे हो, स्वतःचीच आई प्रत्येकाला जड झाली तर दुसऱ्याची आई कोण सांभाळेल, त्यामुळे तिच्या आईला सांभाळणारा मुलाशी ती लग्न करेल किंवा तिच्या आईसाठी तिने लग्न पण आज नाही केलं, कारण तिचं आज वय 32 आहे आणि ती स्वामी सेवेकरी आहे आणि इतकं छान स्वामींची पूजा करते ना अगदी मन प्रसन्न वाटतं बरं का, म्हणजे खूप सुंदर सेवा करते स्वामींची. तसंच बघा ती स्वामींची नित्य सेवा करते आणि ग्रुपला सगळ्या ती तिचा व्हिडिओ शेअर करते किंवा ती फोटो टाकते आणि तिच्या माध्यमातून इतके सेवेकरी तयार झाले की तिचं बघा चॅनेल नाही काही नाही तरी तिला बघा कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबादपर्यंत ताई ओळखतात. तर बघा तिने सांगितलं की शीतलताईला खूप सुंदर आणि छान मूर्त्या मिळतात, जसे की साक्षात स्वामी आहेत. तर तिच्या ओळखीमुळं उस्मानाबादची एक ताई आहेत, त्यांनी आपल्याकडे मूर्ती घेतली. परवा कोल्हापूरच्या ताईंनी पण घेतली, अजून एक डॉक्टर ताई आहेत त्यांनी सुद्धा घेतली, म्हणजे तिने सांगितलं. तसंच बघा तिने परवा मूर्ती मागवली मोठी, एक छोटी मूर्ती तिच्याकडे होती पण तिला खूप इच्छा होती मोठी मूर्ती घ्यावी. तर बघा ते फुल पडलं ते तिच्यासाठी, म्हणजे तिने व्हिडिओ कॉल करून विचारले की शीतल ताई तू स्वामींना विचार की माझ्या घरामध्ये तुम्ही खूप छोट्या मूर्तीच्या रूपात आहात पण तुम्ही मोठ्या रूपात माझ्या घरी यायला तयार आहात का? तर स्वामींनी चाफ्याचं फुल दिलं आणि तिला हो सांगितलं आणि स्वामी तिच्या घरी पोचले. आणि बघा तिच्या घरी छोटे स्वामी आहेत ना, ते रात्री सकाळी स्वप्नात आले की अगं तुम्ही दोघींनी माझा शो घालवला, माझं झाड कुठे आहे? म्हणून मी तिला सकाळ सकाळी कॉल केला की अगं छोट्या स्वामीचं झाड काढू नको, पुन्हा स्वामींना झाडाखाली विराजमान कर. तर तिने केलं. म्हणजे तिचं कौतुक का वाटतं, कारण ती बघा तिच्या आईसोबत राहते आणि तिच्या आयुष्यामध्ये म्हणजे बघा वडील नाहीयेत, वडील तिचे एक्सपायर झालेले आहेत, मायलेकी दोघी राहतात, पण इतकी समाधानी, इतकी खुश आणि इतकी आनंदी. मी माझ्या आयुष्यामध्ये मी विचार केला अरे काहीच नाहीये तरी ही कशी काय आनंद आहे, एवढी सुखी कशी काय? तर ती म्हणते माझे स्वामी माझ्यासाठी आहेत, माझी माऊली माझ्यासाठी आहे आणि माझी माऊली जे करल ते योग्यच करल. मग विचार करा तिच्या आयुष्यामध्ये इतका अंधार आहे तरी तिची आयुष्याकडून किंवा स्वामींकडे किंवा कोणाकडे काहीच कंप्लेंट नाहीये, कारण ती सुख समाधानी आयुष्य जगते. तिला वाटतं जे आहे त्यामध्ये मी समाधानी आहे आणि जे माझ्यासाठी काही करणार असतील किंवा होणार असेल ते माझे स्वामी माऊली करतील. तिचा विश्वास स्वामींवरती एवढा आहे की खूप विश्वास आहे स्वामींवरती तिचा. आणि स्वामींसाठी बघा ती स्वतः पिकोफॉलचं काम करते, स्वतःच्या पायावरती उभी आहे, खूप काही ती कामं करते आणि ती स्वामींसाठी प्रत्येक गोष्ट घेते. ती म्हणते माझ्या स्वामींसाठी काय शीतलताई पैशाचा विचार करायचंय किंवा माऊलीने मला एवढं चांगलं आयुष्य दिलंय, माऊली माझ्यासोबत राहतात आणि माझी आई, मी आणि माऊली आमच्या घरामध्ये 3 व्यक्ती राहतात असं ती म्हणत होती. इतकं भारी वाटलं ना. आणि खरंच खूप मोठा तिचा संघर्ष आहे बरं का. पण एका गोष्टीचं मला चांगलं वाटतं की कलियुग आहे आज, बघा ना लग्न नाही केलं तिने आज आईसाठी आणि स्वामींची खूप परमभक्त म्हणजे खूप मोठी सेवेकरी आहे बरं का, छान सेवा करते. आणि बघा आईसाठी लग्न पण नाही तिने केलं आणि स्वामींची छान सेवा करते आणि प्रसार प्रचार म्हणजे प्रत्येकाला स्वामींच्या सेवेचा मार्ग दाखवते. अशाच बघा उस्मानाबादच्या ताई आहेत, त्यांचा मुलगा काहीतरी 11 वर्षाचा होता, तो एक्सपायर झाला कारण तो कुस्तीसाठी निघाला होता आणि कोल्हापूर हायवेला त्याचा अपघात झाला. आणि त्या ताईंना आधार देण्याचं काम हिने केलं आणि त्या ताईंनी मला कॉल केला की ताई मला स्वामींची मूर्ती घ्यायची, अश्विनी म्हटली की स्वामींची मूर्ती ताईंकडून घ्या, तर त्यांनी घेतली. तर मग बघा तिने तिचा वेळ काढून प्रत्येकाचा आज आधार बनते. ती म्हणते की स्वामींनी कदाचित हे कार्य मला दिलेलं आहे की कोणाच तर आधार बनू. तर बघा ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि खरंय की स्वामी अशाच लोकांना म्हणजे भरपूर ताई असं भक्तीताई झाली, अश्विनी झाली, अनेक ताई अशा आहेत की ज्यांना स्वामींनी सांगितले की शीतल हे तुझ्या सगळ्या बहिणी आहेत किंवा हे तुला मी नाते दिलेले आहेत आणि हे तुला आयुष्यभर जपायचं आहे. म्हणजे एखादी आई कशी आपल्या मुलाची जबाबदारी काळजी करते तसं अगदी माऊली सगळ्यांची आपल्या काळजी करतात. फक्त स्वामींच्या चरणाशी, स्वामींच्या भक्तीमध्ये लीन व्हा. स्वामी सेवेचं वेडच असावं लागतं तरच स्वामी तुम्हाला भेटतात. हा शब्द आहे माझा. तुम्ही जर वेडे झाला ना स्वामींची तर स्वामी एक ना एक दिवस नक्की तुम्हाला दर्शन देणार, नक्की तुम्हाला भेटणार. पण फक्त स्वामींची सेवा म्हणजे स्वामींना अभिषेक करणं, स्वामींचं देवघर सजवणं याला सेवा म्हणत नाही. हे चांगलं आहे, करायला पाहिजे प्रत्येकाने. पण समोरच्याचं मन किंवा दुसऱ्याचा आत्मा जाणून घेणं किंवा समोरच्यासाठी काहीतरी करणं हे सुद्धा एक स्वामींची सेवा आहे. कारण माणूस खूप स्वार्थी आहे. म्हणजे कसं निंदक आणि निंदा हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये मानवाला एकच येतं, ह्याला काहीतरी म्हणायचं, त्याला काहीतरी म्हणायचं, ह्याची निंदा करायची, त्याची निंदा करायची, म्हणजे पुढं कोणाला जाऊ द्यायचं नाही, असा हा समाज आहे किंवा हे कलियुग आहे. पण ह्या कलियुगामध्ये आपण स्वामींची सेवेकरी आहोत म्हणून आपण एकमेकाशी चांगलं वागायचं. पण जर आपल्याला समोरचं जर चांगलं वागतच नसेल किंवा आपण खूपदा माफ करून सुद्धा समोरचा व्यक्ती वाईटच असेल तर अशा माणसांच्या नादी आपण लागायचं, कारण आपला मार्ग हा सरळ आहे आणि आपण स्वामींचे सेवेकरी आहोत. प्रत्येकाला चांगला मार्ग दाखवायचा प्रयत्न करायचा. तसंच अश्विनीने बघा खूप सगळ्या लोकांना आधार दिला, तिने स्वामी सेवेकरी वर्ग वाढवला. आता ह्या कोल्हापूरच्या ज्या ताईंनी परवा मूर्ती घेतली ती म्हणले अश्विनीने सांगितलं, तुमचे व्हिडिओ मला पाठवले, मला खूप छान वाटलं. आणि त्यांची एक मेस आहे कोल्हापूरमध्ये बरं का, कॉलेजच्या मुली वगैरे त्यांच्याकडे येतात, टिफिन सर्व्हिस त्या ताई देतात. त्यांना पण मिस्टर नाही, त्यांची मुलगी डॉक्टर आहे आणि जावईसुद्धा डॉक्टर आहे. तर त्यांना भेटून सुद्धा मला खूप छान वाटलं. कारण त्या बघा म्हणतात की कसं असतं ताई, मला आज मुलगी जावई सांभाळत, पण माझा एक स्वाभिमान आहे आणि मी माझ्या पायावरती उभी आहे. तर बघा ताई पहिलं मेसमधलं काही नैवेद्य झाला की स्वामींना दाखवतात. त्यांनी स्वामींची 1 फूट मूर्ती घेतली. तसंच त्यांच्याकडे जे मेसमध्ये जेवण करायला मुली येतात त्यांना सुद्धा स्वामींची मूर्ती हवी. म्हणजे त्या ताईची सेवा बघून त्यांना सुद्धा इच्छा झाली की आम्हाला सुद्धा स्वामींची सेवा करायची, फक्त छोटी 5 इंच 3 इंच आम्हाला मूर्ती ताईंकडून मागवून द्या. तर बघा हे कसं असतं, वाईट मार्ग दाखवणारे असंख्य लोक असतात, पण चांगला मार्ग दाखवणारा 100मध्ये 20% लोक हे चांगला मार्ग तुम्हाला दाखवतात. पण असा कोणी भेटला तर जरूर मैत्री करा आवर्जून, कारण चांगला मार्ग दाखवणारे कमी असतात, वाईट मार्गावरती घेऊन जाणारे तुम्हाला असंख्य असतात. त्यामुळं आपली मैत्री, आपली संगत फार महत्त्वाची आहे. जर तुमची संगत जर आध्यात्मिक व्यक्तीशी होत असेल तर तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, कारण अध्यात्म कधी वाया जात नाही आणि काही गोष्टी अनुभवातून आपल्याला शिकायला मिळतात. तर असंही अश्विनीचं बघा जीवन संघर्ष आहे, पण तिने हार नाही मानली आज पण, कारण ती खूप स्वामी सेवा करते, स्वामींशी खूप प्रामाणिक आहे. माझे स्वामी, माझे स्वामी, माझे स्वामी, प्रत्येक वेळी तिच्या तोंडात एकच, माझे स्वामी. शीतलताई बघ ना ग किती गोड दिसतात स्वामी, शीतलताई बघ ना स्वामीने आज किती छान फेटा घातलाय, शीतलताई आज स्वामी बघ ना बघताय, शीतलताई आज स्वामींना आंघोळ करताना हसत होते. खूप नटखट लीला असतात माऊलींच्या. म्हणजे कसं की ती इथून स्वामींवरती प्रेम करते, इथून स्वामींची भक्ती करते, इथून अंतकरणातनं स्वामींबद्दल तिच्या प्रेम आहे आणि ते जो करतो त्याच्याकडून माऊली नक्की सेवा स्वीकार करून घेतात. आज बघा, रक्ताची नाती तर काही कामाची पण नसतात. कधी कधी काय होतं, आजकालची नाती ही फक्त स्वार्थापोटीच टिकलेली असतात. तुझ्याकडे पैसा प्रॉपर्टी आहे तर तू माझा, तू मला काही देऊ शकत असलास तर तू माझा. जर एखाद्याकडे काही मिळत नसेल तर त्याच्याशी कोणी नातं ठेवत नाही. म्हणजे समाज आहे हा आणि कलियुग आहे. चांगल्या लोकांपेक्षा वाईट लोकांच्या संगतीमध्ये लोक लय वाहत जातात, कारण त्यांनाच कळत नाही चांगलं वाईट काय असतं. असे पण खूप लोक आहेत. तर बघा, ती असं म्हणते की माझं कोणी असो नसो शीतलताई, पण स्वामी सेवेतून मला इतकी लाख मोलाची माणसं भेटली. म्हणजे कोल्हापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, कराड एवढ्यापर्यंत तिला स्वामी सेवेतून ताई भेटले. आणि प्रत्येक ताईचं एकच असतं बरं का. कोल्हापूरच्या ताईशी पण माझं बोलणं झालं, त्या म्हणल्या, मी त्यांना म्हटलं की तिला कोणी नाहीये तर आपण तिची बहीण असं समजू, आपण मोठ्या बहिणी आहे म्हणून आपण तिला आधार देऊ, तिला काय लागतं ते आपण तिला द्यायचं काम करू, आपण तिची जबाबदारी घेऊ. कसं असतं, पैसा पाणी किंवा एखादी साडी घेतली, एखादा ड्रेस एखाद्याला दिला तर त्यांनी काय आपण बारीक होणार नाही किंवा आपल्याला काही कमी फारशी पडणार नाही, कारण आपल्या बहिणीसारखी आहे ना ती. कोणासाठी तर काहीतरी करण्यासाठी मन पण तेवढं मोठं असावं लागतं. तर त्या म्हटलं हो शीतलताई, मी पण म्हटलं की अश्विनी तू माझ्याकडे कोल्हापूरला ये, तुला काय लागतंय सांग. म्हणजे असं ठरवलंय आम्ही त्याच दिवशी की ती आमची छोटी बहीण आहे, जशी की भक्तीताई आहे. म्हणजे कसं असतं माहितीये का, आजकाल बघा इतकं कलियुगामध्ये नाही का आपलेच आपले राहिले नाही किंवा नात्यामध्ये ते प्रेम, ते गोडी, ते एकोपा नाही राहिला, जिव्हाळा पण नाही राहिला. कारण बघा पहिलं कसं आपण सगळे एकत्र गोळा व्हायचं, मस्तपैकी चुलीवर स्वयंपाक करायचं, अंगणात बसून एकत्र जेवायचं, अंगणामध्ये छान असा शेणाचा सडा टाकायचो, त्याच्यावरती मस्त असा आपण गप्पा मारायचा, रात्रभर झोपायचं एकत्र. म्हणजे ते प्रेम खूप वेगळं होतं. आणि आजकालचं प्रेम आहे ना ते फक्त आणि फक्त स्वार्थी, आणि आजकालचं प्रेम फक्त पैशामध्ये मोजलं जातं. कारण समोरच्याच्या मनाची किंवा समोरचा व्यक्ती आपल्याला किती जीव लावतो हे त्याला दिसत नाही, त्याला ज्याच्याकडे पैसा आहे तो दिसतो. म्हणजे कसं असतं की आजकाल चुकीच्या गोष्टीमध्ये खूप काही लोक वाहत चाललेत, पण चांगल्या गोष्टी त्यांना दिसत नाही. पण वेळ निघून गेल्यावरती कळून फायदा नसतो, पश्चाताप करूनही उपयोग नसतो. कारण वेळेस प्रत्येकाने आपली नाती, आपली माणसं ओळखायला पाहिजेत. आणि मला एकच समजतं की आपलं ह्या जगात कोणीच नाहीये. क्लिअर बोलते, बी फ्रँक, ह्या जगामध्ये कोणी कोणी कोणालाही कितीही तुम्ही जीव लावा, ह्या जगामध्ये आपलं असं कोणी नाहीये. सगळे स्वार्थी आणि मतलबी आहेत. कारण खूप काही बघतो आपण, जन्म दिलेली आई सुद्धा आपल्या मुलांमध्ये भेदभाव करते किंवा आपले सासरे सुद्धा आपल्यामध्ये भेदभाव करतात. खूप काही गोष्टी अशा समाजात घडतायत. मग कसं असतं की समाजाकडून कसं काय आपण अपेक्षा करू की आपले नातेवाईक असे असतील, आपले ते रिलेटिव्ह तसे असतील किंवा आपला फ्रेंड सर्कल असा असेल. पण मी तुम्हाला एकच स्थान सांगते, ते म्हणजे आपलं एकदम जन्मापासून मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ते आपलं राहतं. ते म्हणजे आपले गुरु स्वामी, दत्तगुरु, आई तुळजाभवानी, महालक्ष्मी हे नाते कायमचे आपले राहतात, कारण त्या नात्यामध्ये स्वार्थ नसतो. त्यांना तुम्ही सगळे लेकरं हे आपल्या ब्रह्मांडांना एक स्वामी माऊलीला एकसारखीच आहेत. स्वामी कधी आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाहीत, कोणाला कमी जास्त प्रेम करत नाहीत. प्रत्येकाला स्वामींनी जवळ घेतले, प्रत्येकाला स्वामी लाड करतात, प्रत्येकाचं स्वामी कुशीत घेतात आणि प्रत्येकाला स्वामींनी आपल्या लेकरासारखं प्रेम केलेलं आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला जर जीवच लावायचा असेल तर माऊलींना जीव लावा. तुमचे कोणी गुरु असू शकतात, त्यांना जीव लावा, कारण गुरुची सेवा कधी वाया जात नाही. गुरु प्रत्येक क्षणी आपल्याला साथ देतो, कोणाच्या कोणाच्या रूपामध्ये दर्शन देतो. प्रत्येक क्षणी आपल्यासोबत आपला गुरु राहतो आणि मार्गदर्शन करतो. गुरु भेदभाव करत नाहीये, हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे, ही माझी सून आहे, कारण गुरुला फक्त तुमची भक्तिप्रिय असते, असं हे गुरुचं स्थान असतं. तर बघा, माझ्या अश्विनीला सगळ्यांनी आशीर्वाद द्या, कारण ती आपल्या सगळ्यांची लहान बहीण आहे आणि अश्विनीवरती तुम्ही सर्वांनी सुद्धा असंच प्रेम करा, अश्विनीची साथ द्या आणि स्वामींना प्रार्थना करा की तिच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडू दे आणि तिचं आयुष्य हे सुखी समाधानी जाऊ दे आणि तिच्या आईचं आरोग्य नेहमी चांगलं राहू दे आणि त्या मायलेकी खूप छान आणि सुखी आयुष्य जगू दे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच खाली बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.